नमस्कार, माझं नाव अनुष्का अरुणेश मिश्रा आहे आणि मी आता तुमच्यासमोर माझ्या इथल्या निवासा काळांतरात माझ्या भावना आणि माझे विचार मांडणार आहे. अग्रतः चतुरो वेदाः पृष्ठतः सशरं धनुः इदं ब्राह्मम इदं क्षात्रं शापादपि शरादपि. अर्थात आमच्या डोळ्यांसमोर आमच्या हातात चारही वेद आहेत, आमच्या पाठीशी बाणांचा तुणीर आणि आमच्या खांद्यावर धनुष्य आहे. आमच्यातच ब्राह्मण ज्ञान आणि आमच्यातच क्षात्र अग्नी आहे आणि आम्ही आमच्या शत्रूंना पूर्णपणे नष्ट करण्याची ताकद राखतो, शापानेही आणि शस्त्राने. हा संस्कृत श्लोक म्हणजे माझा Savyasachi Gurukulam मधल्या सगळ्यात शिकलेल्या शिकवणी आणि इथला निवास आणि माझ्या अनुभवाचं सार आहे. इथून मी खूप काही शिकले आणि मी खूप व्यायामही केला. पण महत्वाची गोष्ट काय की व्यायाम फक्त शरीराचा नाही पण मनाचा, मानसाचा आणि मानसिकतेचाही केला आणि त्यामुळेच तसंच आपण महान व्यक्तिमत्वांचे निर्माण करतो. फक्त शरीरच महत्वाचे नाही, खूप महत्वाचे आहे, पण मन हे आपले सगळ्यात मोठे अस्त्र आहे आणि मन ज्या मंदिरात राहतो ते मंदिरही स्वच्छ, सुदृढ, दुष्ट आणि पुष्ट असायला हवे. इथे आम्हाला खूप काही शिकायला मिळालं. सकाळी ब्रह्ममुहूर्तात लवकर उठून त्राटकच्या वेळी दीपज्योतीला एकटक बघून शिकलो की कसं सव्यसाची अर्जुनासारखं आपली दृष्टी पण आपल्या लक्ष्यावर एकटक असायला हवी. दुपारच्या वेळी श्रमदान करून, मैदानाला स्वच्छ करून, भोजनाच्या वेळी सेवा करून शिकलो की कोणताही कार्य छोटा किंवा अपमानजनक नसतं, त्याने मनात सेवाभाव निर्माण होतो. आणि आमचे सगळेच आचार्य, सगळे म्हणजे सगळे, नो एक्सेप्शन, सगळेच आचार्य सतत आम्हाला उदाहरणे देत असतात की कसे सुदृढ आणि खूप कठोर शरीर आणि निश्चयामागे केवढे कोमल आणि केवढे प्रेमळ हृदय लपलेले असतात, की कसे एवढे भयंकर व्याघ्र पण विनम्र असू शकतात. आणि सिंह फक्त गरजत नाही पण मुलांशी चेष्टाही करतात, मुलांची मस्करी करू शकतात. आम्ही इथे खूप मस्ती केली आणि तेवढंच आम्ही शिकलोही.
आता मी काय काय बोलू शकते ना ते फक्त मीच, मलाच माहिती आहे, मलाच त्याची जाणीव आहे. कारण माझ्या हृदयात एवढं काही आहे ना तुम्हाला सांगण्यासाठी, पण माझ्याकडे शब्दकोशच कमी पडतंय की काय काय सांगू. हृदयात एवढी सगळी भावनांची तळमळ झाली आहे ना की शब्दात मांडण्या मांडणं हे शक्यच नाही. चिंतन वर्ग म्हणजे एक वेगळंच संसार. आम्ही जेव्हा व्यायाम करायचो खूप थकून जायचो, खूप दमून जायचो, झोपायचो, खायचो. पण गुरुजींचा चिंतन वर्ग आहे, मग झोपला झोपलेला माणूस पण असं ताट उठून बसायचा, गुरुजींचा चिंतन वर्ग. आणि आम्ही दोन मिनिटं, आम्हाला सरावाला जायला पाच मिनिटं आम्ही फक्त उठायला लावायचो आणि चिंतन वर्गासाठी दोन मिनिटात आम्ही वही पेन घेऊन ताट बसलेलो. एवढा आम्हाला गुरुजींचा चिंतन वर्ग आवडायचा. आणि खूप जास्त बोलणार नाही, कारण तुम्ही सर्वांनी सगळ्यांचंच ऐकलं आहे, तुम्हाला आता माहिती पण आहे की काय काय होतं, काय काय झालं असेल. आणि गुरुजी आणि अन्य आचार्य तुम्हाला खूप काही सांगू शकता माझ्यापेक्षाही अधिक. पण मी माझ्यातर्फे, माझ्या वतीने माझ्या आचार्यांच्या चरणी आणि विशेषतः लखन गुरुजी आणि श्रीकांताचार्याच्या चरणी हा शिवमहिम्न स्तोत्रां स्तोत्रामधला हा श्लोक समर्पित सादर करीत आहे. असितगिरिसमं स्यात् कज्जलं सिन्धुपात्रे सुरतरुवरशाखा लेखनी पत्रमूर्वी लिखति यदि गृहीत्वा शारदा सर्वकालं तदपि तव गुणानामीश पारं न याति. म्हणजेच जर आपण एका मोठ्या काळ्या सागरातला पात्र बनवलं आणि एका मोठ्या पर्वताला आम्ही मसी म्हणजे इंक बनवलं आणि आपल्या सगळ्या वृक्षांचे, सगळ्या झाडांची लाकूड घेऊन त्याचे पेन, लेखणी बनवली आणि धरालाच आपले पेपर, आपले पत्र, आपले कागद बनवले आणि लेखनासाठी स्वयं देवी शारदा, देवी सरस्वती सगळा काळ, सगळा वेळ लेखत लिखून बसली, लिखून राहिली, तरीही तुमच्या गुणांचं पूर्ण वर्णन तीही करू शकणार नाही, तर मी तर काही नाही. त्यांच्या सगळ्या तुम्ही सगळ्यांच्या चरणी सादर करते. धन्यवाद.